नमस्कार, Meenatai Kitchenमध्ये मनपूर्वक स्वागत. 12 रामबाण उपाय. नंबर 1, डोळे निरोगी राहण्यासाठी आहारात गाजर, आवळा, भाजीपाला, फळे, द्राक्ष तसेच दूध नियमित सेवन करावे. नंबर 2, चहा जास्तच पित राहिल्यास दाताचे नुकसान होते आणि पोटात ॲसिड तयार होते. नंबर 3, सांधेदुखी, गुडघेदुखी कमी होत नसेल तर रोज अक्रोड खावेत. नंबर 4, रोज 1 किंवा 2 वेलची खावे, वाढलेले पोट कमी होण्यास मदत होईल. नंबर 5, पोटातील उष्णतेमुळे लघवी कधीकधी पिवळी होते, त्यावेळेस नारळ पाणी प्यावे. नंबर 6, खरबुजावर मीठ टाकून खाल्ल्यास अपचन दूर होते. नंबर 7, आठवड्यातून 2दा कारल्याची भाजी खावी, रक्त शुद्ध होण्यास मदत होते. नंबर 8, मेथीची भाजी बनवत असताना मेथीमध्ये शेंगदाणा कूट टाकावा, भाजी कडवट लागत नाही. नंबर 9, त्वचेचा आजार असल्यास कढीपत्त्याची चटणी बनवून खावे, कढीपत्त्यामध्ये अँटीफंगल हे गुण असते. नंबर 10, दात दुखत असेल तर कीड लागल्यास पाण्यात तुरटी फिरवून गुळण्या कराव्या. नंबर 11, पित्त झाले असेल तर गूळ खावे. नंबर 12, गाजराचा रस आणि मध एकत्र करून पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. वरील टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असल्यास तर meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.